जमशेदपूरला माझ्या भावांनो, तुम्ही मला विधानसभेत पाठवलं, महाराष्ट्राचा कोट्यवधी रुपयाचा फायदा झाला. सरकारने यावर्षी जी आर काढला, यानंतर करायचा रस्ता असेल त्याच्यामध्ये फरक पडतो की नाही. बिवाराला सुद्धा शिल्लक ठेवायचं नाही ना. मग तुमच्या गावातले एक राष्ट्रवादीचं बियाणं पाहिजे, शिल्लक नाही गेलं का? मागच्या नगरसेवकापैकी एक नगरसेवक आमच्या गावात बिवाराला पाहिजे नाही, बिवाराला सुद्धा शिल्लक ठेवलं काय ना, तरच परिवर्तन होईल. लक्षात साली मोडून गेले अठ्ठेचाळीस साली, पण आपल्याकडे चालत नाही. असं जर करणार असाल तर हे शहर परमेश्वर सुद्धा दुरुस्त करू शकत नाही. कपडे घालून हजार रुपये पावते दे दे दे, बिलकुल चालणार नाही. सरळ सांगायचा बोर्ड लावा दुकानावर, रामगढ़ के लोगों ने पागल कुत्ते को रोटी डालना बंद कर दिया है. मी आहे तुमच्या बरोबर, काय काळजी करू नका. अरे माझ्यापेक्षा सरळ माणूस कोणी नाही आणि माझ्या इतका वाकडाही कोणी नाही. आता पाईप मोरी करत होतो मी, तुम्ही बघितलं का पाईप मोरी? ते पाईप मोरी बघितलं का तिकडून येतात ते जैन कॉलेजवरून? का वाईट आहे का ते? आता त्या गणपती पुलाजवळून समोर ट्रॅफिक जाऊन मोराणकराच्या घराजवळ जी ट्रॅफिक जाम होत होतं ते आता होत नाही. आता लोक सरळ येतात, तिथे विरोध. चौपाटी पूर्ण शेत आहे, आहे तर जाऊ आम्ही वाहून जाऊ, तुम्हाला काय करायचंय? झालं चौपाटी पाडल्यात. मी तू त्याला सांगतो, माझं जाहीर आव्हान आहे, तुमचे बाप ज्याने आकाशातून खाली उतरून आले तरी चौपाटीच्या केसाला धक्का लागणार नाही. जो हमने बनाया बनाया, बस खत्म.
यानंतर काय नाही. माझ्या भावांनो, अशा आपल्याला पाच चौपाट्या करायच्या त्या रस्त्यावर. मुख्यमंत्री साहेब येणार आहेत दहा मेच्या आधी, नीट ऐकून ठेवा, दहा मेच्या आधी एक पूर्ण दिवस त्यांनी मला दिलेला आहे. त्यावेळेला शहरामधले सगळे प्रश्न मी मार्गी लावणार आहे, एकूण एक प्रश्न. कशालाही विरोध, बाकी माहित नाही त्यांना, एकच कार्यक्रम विरोध आम्ही करणार. और ऐसी बात बोल जो ना बोले कोई झूठ, हे माझं काम. हे सांगतात आम्ही शिवाजी महाराजांचे चेले आहोत, वंशज आहोत, काय काय आहोत, जय शिवाजी जय भवानी, आणि रातले थोडी थोडी लेवानी खलास कार्यक्रम बैती भी लांब चाली गई. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? मी शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यासक आहे. ज्यावेळेला औरंगजेब बादशाहने जिजिया कर लावला त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्याला पत्र लिहिलेले आहे औरंगजेब बादशाला, परमेश्वर तो सगळ्या जगाचा एक, कोणी मंदिरामध्ये घंटा वाजवतो, कोणी प्रार्थना स्थळामध्ये बांग देतो, त्या परमेश्वराचं नाव घेऊन गरिबांवर अन्याय करणं म्हणजे परमेश्वराला दोष देणं होय. पुढचं वाक्य जास्त महत्वाचं आहे. शिवाजी महाराज म्हणतात गरीब ते किड्या माकोड्यासारखे कुणी रगडावे. औरंगजेब बादशाह तुझ्यात हिंमत असेल तर मिर्झा राजे जयसिंग कडून तू जिजिया कर वसूल करून दाखव. शिवाजी महाराजांनी शेवटच्या गरीबातल्या गरीब माणसाचा, आपल्या राज्यातला नाही परक्या राज्यातल्या, त्याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. याला शिवाजी एवढाच माहिती आहे, शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, लुटो सारखा आहे. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे या निमित्ताने.